चालू. सर्वप्रथम नाव सांगा आणि काय सांगा?
नमस्कार, मी विजय अवताडे, माजी उपमहापौर, छत्रपती संभाजीनगर. आज मयूर पार्क, भगतसिंग, हर्सुल या परिसरामध्ये अजिंठा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाच्या संचलित Yashda Public School या शाळेचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय भाजपचे ज्येष्ठ नेते अशोकदादा गरुड यांच्या ही संस्था आहे. आणि खऱ्या अर्थाने या शाळेचं एक वैशिष्ट्यपूर्ण सांगायचे म्हणजे ही ग्रँटेड शाळा आहे आणि ते सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थी इथे एक चांगलं उच्च दर्जाचं शिक्षण देण्याचं काम हे अशोकदादा गरुड यांच्या मार्गदर्शनाखाली होतंय. मला तर सर्वस्व अभिमान आहे की एक ग्रामीण भागातून अशोकदादांनी ही संस्था एक शहरामध्ये ही चालू केली आणि ग्रामीण भागातले शहरामध्ये जे लोक राहतात त्यांनाही या ठिकाणी चांगलं शिक्षण चांगल्या दर्जाचं. आणि आज आपण बघताय की हा सांस्कृतिक हा वार्षिक स्नेह संमेलन एका मोठ्या नाट्य मंदिरामध्ये करतोय, कारण की कोणची सरकारी जी संस्था आहे ती असे मोठे कार्यक्रम करत नाही, कारण की ज्या शाळेत पैसे दिले जातात आणि ज्या विद्यार्थ्याकडनं पैसे घेतले जातात तिथेच मोठे मोठे फेस्टिवल असे केले जातात. पण ही एक शाळा आहे, यांचं उद्दिष्ट आहे की सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबाला एक चांगलं एक त्यांना स्टेज मिळावं, त्यांना चांगलं दर्जाचं शिक्षण मिळावं. म्हणून मी अशोकदादांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण अशीच सेवा या शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत करत राहू. आमच्याही त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
प्रथम नाव सांगा मॅडम तुमचं.
नमस्कार, मी अश्विनी अनिलराव लाटकर. नमस्कार, मी अश्विनी अनिलराव लाटकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. आज यशदा पब्लिक स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त तापडिया नाट्यमंदिर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जमलेल्या सर्व पालकवृंद, विद्यार्थी, शिक्षक या सर्वांचं शिक्षण विभाग माध्यमिक यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. या ठिकाणी इतका सुंदर असा वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा आयोजित केलेला आहे, त्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोकजी गरुड तसेच संपूर्ण यशदाचे मुख्याध्यापक आणि त्यांची संपूर्ण टीम यांचंही मनापासून हार्दिक स्वागत करते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार, उत्तम आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी Yashda Public School ही शहरातील एक नामांकित आणि मानांकित अशी शाळा आहे आणि या शाळेच्या प्रगतीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्याबद्दल संस्थेच्याही पुढील प्रगतीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी, विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपल्या हातून असंच चांगलं उत्तरोत्तर कार्य घडावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. या कार्यक्रमासाठी शिक्षण विभागाच्या वतीने पुनश्च एकदा हार्दिक शुभकामना. विद्यार्थी, पालक, शिक्षक वृंद आणि सर्वांचंच या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करते आणि पुनश्च एकदा या कार्यक्रमासाठी मनपूर्वक हार्दिक शुभकामना व्यक्त करून थांबते. धन्यवाद.
सेवाभावी संस्थेच्या वतीने चालविण्यात येत असलेल्या यशदा पब्लिक स्कूलच्या या ठिकाणी आज जे स्नेहसंमेलन होत आहे, या स्नेहसंमेलनाच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की आमची संस्था जरी ग्रामीण भागातली असली तरी ग्रामीण भागातले विद्यार्थी आणि शहरी भागातले विद्यार्थी हा भेदभाव न करता संस्थेच्या वतीनं आम्ही शहरात या ठिकाणी एक संस्थाच्या माध्यमातून शाळा चालवतोय. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा या दृष्टीने, कारण कुठलाही विद्यार्थी कुठल्या क्षेत्रात काय करेल हे सांगता येत नसतं आणि आमच्या शाळेचे, आमच्या संस्थेचे विद्यार्थी हे कुठल्याही क्षेत्रात कमी पडू नये या उद्देशानं संस्थेच्या माध्यमातून ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतील त्या पूर्ण ॲक्टिव्हिटीज राबवण्याचं काम आमच्या संस्थेच्या माध्यमातून होत असतं. त्यासाठी आपल्या शहराचे उपमहापौर आदरणीय विजूभाऊ आवताडे यांचं आमच्या शाळेला वेळोवेळी पाहिजे ते पाहिजे त्या वेळेला पाहिजे त्या क्षणी या ठिकाणी मार्गदर्शन मिळत असतं, पाहिजे ती सेवा देण्याचं काम विजूभाऊच्या माध्यमातून होत असतं. तसेच शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी आदरणीय लाटकर मॅडम, शिक्षण विभाग आमचे मित्र पालवे साहेब याही विभागाच्या माध्यमातून आम्हाला शाळेसाठी शैक्षणिक कामासाठी सर्वतोपरी त्यांच्या परिणामी मदत होत असते आणि यांच्या सर्वांच्या सहकार्यातून संस्था आमची निश्चितपणाने आज आम्हाला इथं शाळा सुरू करून एक 7-8 8-10 वर्ष झालेले आहेत, परंतु येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये आमची संस्था निश्चितपणाने शहरामध्ये एक नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री. आमचा स्टाफ पूर्ण यासाठी पूर्णपणाने मेहनत घेतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. या ठिकाणी सर्व स्नेह संमेलनासाठी आलेले पालकवृंद आहेत, विद्यार्थी आहेत, यांनाही शुभेच्छा देतो आणि वेळात वेळ काढून आमचे पत्रकार बंधू या ठिकाणी आलेत, त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.